श्री स्वामी समर्थ.
बिल्वदल 3. अक्कलकोटला जाण्याआधीच्या घडामोडी. श्री स्वामी समर्थ हाची धनी, पावेल निधानी तोची एक. हरिभाऊ तावडे यांना स्वामीसूत ही बिरुदावली लाभली. व्यवहारातून परमार्थाचा झालेला त्यांचा तो प्रवास साऱ्यांनाच अचंबित करणारा होता. महाकालीचे निस्सीम उपासक असणाऱ्या तावडे घराण्याच्या वंशाने धर्मशास्त्राने सांगितलेल्या नियमाने चालत धर्मपरंपरांचे पालन करण्याचा प्रयत्न कसोशीनं केला. त्या घराण्याचा निपात कोणी करू शकले नाही. उलट कालवश या घराण्यातील एका धर्मपुरुषाकडे जगतातल्या एका महनीय पंथाची गादी चालून आली. हे महाकाली या शक्तीचे वरदान होय. तसेच शक्तिप्रदाता श्री स्वामी समर्थांनी केलेला हा धर्मन्याय होय. हरिभाऊ तावडे यांना श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटला खेचून नेण्याचे जाळे मात्र बऱ्याच काळापासून विणले जात होते. ती सारी पार्श्वभूमी समजून घेणे अगत्याचे आहे. हरिभाऊ यांचे समवेत मुंबई म्युनिसिपालिटीत काम करणारे गजानन खत्री व गिरगाव मुंबई भागात भिक्षुकीचा व्यवसाय करणारे लक्ष्मण विनायक पंडित हे तिघे एकमेकांचे चांगलेच मित्र होते. पंडित हे अनेक यजमानांकडे भिक्षुकीला जात. त्याचवेळी पंडित हे बळवंतराव सखाराम आणि कंपनीमध्ये भागीदारही होते. या कंपनीचा व्यवसाय होता गवत पुरविण्याचा. परिस्थिती अशी उद्भवली की या कंपनीला व्यापारात जबर फटका बसला. भागीदार म्हणून व्यवसायात जम बसवू पाहणाऱ्या भिक्षुक पंडित यांना याचा जबर फटका बसला व ते कर्जबाजारी झाले. त्यामुळे नित्यपूजापाठातही त्यांचे लक्ष लागेना. आता यातून आपले कसे निभवते याचीच विवंचना त्यांना लागली होती. काहीही होऊन आपण कर्जातून मुक्त व्हावे याचाच घोर त्यांना लागला होता. पंडित हे ज्याच्याकडे पूजा अर्चेस नियमितपणे जात त्यात एक यजमान होते गोविंदराव माधवजी. हे एक श्रीमंत असामी होते. त्या काळात असे धार्मिक करणारे श्रीमंत लोक ठराविक काळानंतर क्षेत्रदर्शनासाठी जात असत. तसे गोविंदरावांनीही ठरवले की आपण तीर्थयात्रा कराव्यात. त्यासाठी निघताना त्यांनी एक कनोजी ब्राह्मण बरोबर घेतला व निघाले. अनेक धर्मस्थळांना भेटी देत ते फिरत फिरत आपल्या लवाजम्यासह गाणगापूर क्षेत्री पोहोचले. तिथे त्यांची अनुष्ठाने सुरू झाली. एके दिवशी भगवत भक्तीचे शुद्ध फळ उदयास येऊन पंडित यांना श्री स्वामी भगवंतांचा दृष्टांत झाला की प्रत्यक्ष रूपाने मी अक्कलकोटात वास्तव्य करीत आहे, तिथे ये, प्रत्यक्ष दर्शन घे, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. या दृष्टांताने गोविंदराव हर्षभरीत झाले. मनामध्ये काही अपेक्षा ठेवूनच देवदर्शनासाठी निघाले. मात्र त्यात त्यांना नेमके किती यश मिळेल याची कल्पना नव्हती. दृष्टांताला अनुसरून त्यांनी गाणगापूरची सेवा आटोपली व दुसऱ्याच दिवशी अक्कलकोटच्या दिशेने प्रयाण केले.
धाकट्या वेशीकडून अक्कलकोटमध्ये प्रवेशले व अक्कलकोट महाप्रभूंची चौकशी करीत दर्शनार्थ पोचले. त्यांनी निघताना प्रवासमार्गात लागणाऱ्या वाटखर्चाची इतकी व्यवस्था करून ठेवली होती की कित्येक महिने जरी लागले तरी त्यांना त्याची फिकीर नव्हती. आणि श्री स्वामी महाराज यांनीही ते अक्कलकोटात आल्यावर त्याकडे तातडीने लक्षच दिले नाही. परंतु दृष्टांताच्या अनुभवाने आश्वस्त गोविंदराव अक्कलकोटात बस्तान ठोकून बसले. त्यांच्याबरोबरचा कनोजा ब्राह्मण रोज नैवेद्य बनवून श्रींना अर्पण करीत असे. या पद्धतीने 4-5 महिन्यांचा काळ गेला. रोजच्या या सेवेनंतर त्या कनोजा ब्राह्मणाची मात्र श्रींवर अपार श्रद्धा जडली. महाराजांच्या वेळोवेळी घडणाऱ्या अतर्क लीलांचा तो प्रत्यक्ष साक्षीदार होता. एके दिवशी त्या ब्राह्मणाने नैवेद्य बनवून श्रींना अर्पण करण्यास तो आला असता भक्तकार्य कल्पद्रुम श्री स्वामी महाराज म्हणाले, जाओ, गाव के बाहर मस्जिद में फकीर और कुत्ता है, उसको खिलाओ. एवढे दिवस अक्कलकोटात राहत असल्याने त्या ब्राह्मणाला सारी ठिकाणी माहीत झाली होती. तसेच श्रींच्या मुखातून कुणालाही अशी आज्ञा झाल्यास ती त्याचवर कृपाच झालेली असे. श्री कृपेसाठीच तर गोविंदराव व त्यांचे कनोजी ब्राह्मण नेटाने एवढे महिने थांबले होते. आता आज्ञा होताच ब्राह्मण त्वरेने नूर दर्ग्याच्या दिशेने निघाला. गोविंदराव मात्र बुचकळ्यात पडले. ब्राह्मणाने मात्र श्री आज्ञेनंतर सोवळ्यानेच दर्ग्यात प्रवेश केला. नव्या विहिरीजवळून मुरलीधर मंदिर, त्यासमोरून हत्तीखाना व साखर विहिरीच्या मध्ये वाट काढत हत्ती तलावासमोर जाणाऱ्या चढणीच्या पायऱ्या झपाझप मागे टाकताना ब्राह्मणाची दमछाक झाली. हातातल्या नैवेद्याच्या ताटासह कमानीतून तो आत शिरताच दर्ग्याच्या मागील अंगास एक फकीर व त्याच्या आसपास रेंगाळणारा त्याचा कुत्रा नजरेस पडला. ब्राह्मणाने काही प्रश्न विचारण्याच्या आत तो फकीर ब्राह्मणाकडे रोखून पाहत उद्गारला, तुमको स्वामीने भेजा है, इधर लाव. असे म्हणून त्याने ताटाचा जणू ताबाच घेतला. तो फकीर व कुत्रा एकत्रितच बसून त्या ताटातले पदार्थ खात राहिले. थोडासा वडा व वाटीत जराशी खीर ठेवून फकीराने ते ताट ब्राह्मणाला दिले. ब्राह्मण हे कृत्य चकित होऊन पाहत होता. त्याने उरलेल्या प्रसादाचे ताट घेऊन पुढच्या आज्ञेकरिता श्री स्वामीरायांकडे धाव घेतली. ह्या घटनाक्रमाला पाहून गोविंदराव हबकून गेले. ब्राह्मण महाराजांकडे येऊन ते ताट त्यांना दाखवू लागला. फकीर व कुत्र्याने नैवेद्य घेतल्याचे त्याने श्रींना सांगितले. तेव्हा महाराज गोविंदराव व ब्राह्मणाला म्हणाले, हा प्रसाद आपण दोघांनीही ग्रहण करावा. तेव्हाही श्रींची आज्ञा ऐकताच अपपरभाव राखणारे गोविंदराव चपापून बाजूला झाले. परंतु श्री स्वामी महाराजांची आज्ञा होताच क्षणाचाही वेळ न दवडता व यजमान गोविंदरावांच्या प्रश्नांकित मुद्रेकडे न पाहता ब्राह्मणाने तो प्रसाद भक्षण केला. माधवरावांच्या मनात आले की मुसलमानाच्या हातचे कसे खावे, तर ब्राह्मणाच्या दृष्टीने गुरुवाक्यम प्रमाणम. त्याने श्री आज्ञा तंतोतंत पाळल्याने गुरु कृपेस पात्र ठरला. महाराज प्रसन्न होतसा ते उद्गारले, जाओ, मुंबई में 10,000 तुमको मिलेंगे. श्री स्वामी समर्थ हाची धनी, पावेल निधानी तोची एक.
बिल्वदल 4. संकटमुक्त होण्यासाठी अक्कलकोटी जावे. तीच तू माऊली अक्कलकोटी दयावंत. हे ब्राह्मणा, जा, मुंबईत तुला 10,000 मिळतील. ही देववाणी झाली ते वर्ष होते सन 1868चा आरंभ. 21व्या शतकाचा विचार करता आज ही रक्कम 10 कोटी एवढी होय. ब्राह्मणाला अस्मान ठेंगणे झाले होते. तो अगदी भारावून गेला. त्यावेळी गोविंदराव दीनवाणे होत श्रींपाशी आले. त्यानंतर स्वामी महाराज रागावून म्हणाले, छे, मटका अभी कच्चा है, पक्का होना चाहिए. तुझी भक्ती अगदीच कच्ची आहे, तुला अजून सेवेत राहावे लागेल. हे ऐकताच गोविंदराव पश्चाताप दग्ध होऊन आपण श्री स्वामी आज्ञा भंग केल्याच्या दुःखाने आसवे ढाळू लागले. ब्राह्मणही आश्रयदात्यावर कृपा व्हावी असे प्रार्थू लागला. तेव्हा श्री स्वामी देवरायांनी करुणामय दृष्टी टाकत गोविंदरावांना आपल्या चरणपादुका देत म्हणाले, यांची नित्यपूजा करावी, सेवेत राहावे. एवढे सांगून त्यांना मुंबईस निघण्याची आज्ञा केली. एक प्रकारे गोविंदरावांना पादुकांच्या रूपाने घबाडच प्राप्त झाले. त्यांनी मुंबईत येताच पादुकांची घरी स्थापना करून यथास्थित पूजा अर्चा चालवली. त्यांना मिळालेल्या पादुका करोडो रुपयांपेक्षा अनमोल होत्या. या सद्गृहस्थांचे आडनाव नमूद नसल्याने नेमका या पादुका कोणाकडे आहेत याची माहिती कळत नाही. त्या काळी रिची स्टुअर्ट कंपनीमध्ये कॅशियर पदावर काम करणारे बाळकृष्ण अर्जुनजी हे पादुकांचे पूजन अर्चन करीत असत. पुढील काळात ते दत्तजयंतीचे उत्सवही जोमाने करीत असत. हे गृहस्थ मुंबईत गिरगाव येथेच राहत, त्यामुळे पादुकाही याच परिसरात स्थापित होत्या असे म्हणावे लागेल. गोविंदराव माधवजींची स्वामीसेवा अशा प्रकारे चालू झाली. तर एकीकडे त्यांच्या समवेतचा ब्राह्मण मुंबईत आल्यापासून लक्ष्मी प्राप्तीच्या विचारातच राहू लागला. कारण श्री स्वामी समर्थ मुखातून जे वचन निघाले ते सत्यच होणार हे त्याला माहीतच होते. परंतु एवढ्या मोठ्या रकमेची घोषणा ऐकल्यावर त्याचा त्याच्या कानावरच विश्वास बसत नव्हता. एका भिक्षुकासाठी ते भांडाराचेच दान असणार होते. तो सदानकदा त्याच विचारात राहू लागला. त्याला दररोज त्या रकमेचेच आभास होऊ लागले. श्री स्वामींचे रूप, त्यांचे आशीर्वादपर वचन आठवून तो चालता फिरताना रस्त्यावरही असे एखादे पुडके दिसते का म्हणून पाहत भटकू लागला. मुंबईत अनेक बड्या असामी पैशांची पुडकी घेऊन सर्रास फिरतात हे तो ऐकून होता. कदाचित एखाद्याच्या खिशातून पुडके पडावे व आपल्याला मिळावे अशा कल्पनेत तो होता. एकतर एवढी रक्कम त्याच्याकडे आल्यास तेवढी रक्कम असल्याचे जरी कोणाला कळले असते तरी त्याची बबरा होऊन ही बाब सरकारात गेली असती आणि मग त्याची चौकशी होणे अपरिहार्यच होते. तरीही तो आत्यंतिक श्रद्धाभावाने श्रीमंतांच्या वसाहतीतून फिरायचा. धन हे मानवाला कसे भ्रमिष्ट बनवते त्याचे हे उत्तम उदाहरण होय. अर्थात श्री स्वामी दिगंबर मूर्तीचा आशीर्वाद फळाला येईलच याची खात्री असल्याने त्याने आपले शोधकाम चालू ठेवले. उकिरड्यावर व अगदी कचऱ्याच्या कुंडीत डोकावण्याचे प्रकारही त्याने सुरू केले. पुडके दिसले तरी ते उघडून बघावे, रस्त्यावरचे कागद उचलून बघावे, इतक्या थराला त्याची अवस्था गेली.
नित्यक्रमाने भल्या पहाटे उठून कशीबशी रोजची पूजा आटोपून हा श्री स्वामी गुरूंचे नामस्मरण करीत गल्लोगल्ली फिरू लागला आणि एके दिवशी खरोखरीच त्याचे भाग्य फळले. मुंबईत एका श्रीमंत भाटिया गुजराती गृहस्थांचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व त्यांना योग्य गती मिळावी म्हणून त्यांची पत्नी सर्वांना दानधर्म करीत होती. तसेच नवऱ्याच्या पूर्वसूचनेनुसार तिला गुप्तदानही करायचे होते. भाट्याने मृत्यूपूर्वी गुप्तदानाविषयी असे सांगितले होते की 10,000 रुपयांचे दान करावे, ते घेण्यासाठी एक गरीब ब्राह्मण आपणहून आपल्याकडे चालत येईल, त्या यथायोग्य ब्राह्मणालाच दान करावे. या विचारात तेवढ्या रकमेचे पुडे बांधून ती सकाळीच दरवाजापाशी बसायची. पण त्या वेळात कुणीही ब्राह्मण दिसायचा नाही व यायचाही नाही. ती निराश होऊन पुडके परत नेऊन ठेवायची. पण एके दिवशी हा स्वामीभक्त ब्राह्मण दैव योगाने तिथून चाललेला असता त्या दानशूर साध्वीला दिसला. तिने त्या ब्राह्मणाला बोलावून ते पुडके त्याच्या हाती देऊन 10,000 रुपयांचे हे दान असल्याचे ती म्हणाली. गेले 15-20 दिवस या रकमेच्या आशेने फिरणारा तो ब्राह्मण ती रक्कम हाती पडताच मात्र हबकून गेला. एका बाजूस त्याने ते पुडके सोडून रकमेची खात्री करून घेतली. तेव्हा मात्र त्याला घाम फुटला, कारण एवढी रक्कम त्याच्याकडे आहे असे बाहेर कळताच त्याची चौकशी झाली असती. एखाद्या वेळेस चोरीचा आळही घेतला गेला असता, म्हणून तो धावतच परत आला. त्या बाईंचे दार ठोठावले. त्या बाहेर येताच त्याने आपली अडचण सांगितली. त्या म्हणाल्या, चिंता करू नका, कुणी विचारले तर माझे नाव सांगा, तुम्ही निश्चिंतपणे जा. मग स्वामी नामाचा जयघोष करीतच तो निघाला. यानंतर तो ब्राह्मण मुंबईत इकडे तिकडे फिरत असता गोविंदरावांकडे गेला. श्री स्वामी कृपेचा प्रसाद कसा काय निश्चित फलदायी ठरतो असे त्यांना सांगून गावी उत्तर हिंदुस्थानात जात असल्याची घोषणाही केली. पुढे तो गावी निघून गेला व विवाहादी करून समाधानाने संसार सुखाचा आनंद घेऊ लागला. या घटनेचे वृत्त कळल्यावर गोविंदराव चकित झाले. त्यांनी तीर्थयात्रा करून आल्या प्रित्यर्थ जे मावंदे केले त्यासाठी अनेक परिचितांना निमंत्रणे होती. त्यातच त्यांच्याकडे पूजेला येणारे एक होते लक्ष्मण विनायक पंडित. ते आपल्या पित्यासह त्यांच्याकडे जेवणासाठी उपस्थित होते. त्यावेळी विविध क्षेत्रांवर त्यांना आलेल्या अनुभवांचे कथन करीत असता त्यांनी अक्कलकोट निवासी दिगंबराचार्य स्वामी रायांचे वर्णनही केले. त्यांचे दिव्य सान्निध्य, त्यांच्या लीला आणि कनोजा ब्राह्मणाची सत्यकथाही सर्वांना सांगितली. गोविंदराव भक्तिभावाने श्री स्वामी वैभवाचे गोडे गात असताना आपल्या कर्जबाजारीपणातून सुटकेचा मार्ग शोधत असलेल्या पंडितांच्या नजरेसमोर अचानक आशेचा किरण निर्माण झाला होता. गोविंदजींनी सांगितलेले वर्णन ऐकतानाच पंडितांचे मन अगदी अक्कलकोटातच जाऊन पोचले होते. या महाराजांनी जर 8 दिवसात आपणास कर्जमुक्त केले तर आपण अक्कलकोटात जाऊन या स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची कृपा संपादावी असा मनोमन संकल्प करून नंतर गोविंदरावांसमोर याची वाच्यताही केली.
ते आश्वस्त करीत पंडित यांना म्हणाले, तुमचा हा निश्चय आहे तर खचितच कार्यसिद्धी होईल, तथास्तु. हे ऐकून पंडित थोडे शांत झाले, आशावादीही बनले. अक्कलकोटचे स्वामी महाराज आपणास संकटमुक्तच करतील असा त्यांना विश्वास वाटू लागला. तीच ती माऊली अक्कलकोटी दयावंता.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो.